महाराष्ट्र राज्यात हणबर गवळी समाज हा मोठ्या संख्येने आहे. या समाजाचे विविध प्रश्न शासन दरबारी प्रलंबित आहेत. या समाजाचे नेते समाजरत्न डॉक्टर गंगाधर व्हसकोटी यांनी बऱ्याच वेळा शासन दरबारी या समाजाच्या विविध प्रश्नांसंदर्भात लढा देत आहेत आणि दिलेले आहेत. पाहूयात आज नेमका हणबर गवळी समाजाच्या काय समस्या आहेत, त्यांचे प्रश्न काय आहेत. डॉक्टर गंगाधर व्हसकोटी साहेबांच्या तोंडातूनच ऐकूया की नेमकं काय भविष्यात त्या समाजाविषयी त्यांचं प्लॅनिंग आहे, त्यांनी काय योजना केली आहे, समाजासाठी त्यांनी कोणत्या पद्धतीने लढा देणार आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, हणबर समाजाचे विविध प्रश्न शासन दरबारी प्रलंबित आहेत आणि स्वातंत्र्यानंतर देखील हणबर समाज हा दुर्लक्षितच आहे. कोणकोणते प्रश्न आहेत?
पहिला आपलं गडहिंग्लज बुलेटिन यांचं आमच्या हणबर गवळी समाजाच्या वतीनं स्वागत करतो. श्रीकृष्ण चरणी प्रार्थना करून आज समाजाच्या राज्यामध्ये विविध प्रश्न प्रलंबित, जवळजवळ देश स्वतंत्र होऊन आजपर्यंत समाजाचा विषय कुठलाही शासन दरबारी निर्णय झालेला नाही.
साहेब, आता ह्या पुढं तुमच्या समाजासाठी काय दिशा असणार आहे?
आपल्या समाजाचे नेते मंडळी जे आहेत, पहिला आपल्या समाजाचे नेते राज्याचे अध्यक्ष माननीय YB Patil साहेब, कार्याध्यक्ष बाळासाहेब कलागते, शामराव खोत, बाजीराव खोत, भीमसेन भेंडगिरी, बाबासूर नाईक, सुरेश मुसळे, सुरेश खोत, लक्ष्मण नवलाई, मारुती नवलाई, महादेव खोत, VB Patil, YB Patil, Chandrashekhar Patil, Badkar, बादवनचे खोतसाहेब, बंडू चिगरे, मरनोळकर, गावडे, कोकितकर, अप्पा होच्चे, कागल, यशवंत गुरव, शंकर पाटील इत्यादी मंडळींनी 1989ला तत्कालीन समाज कल्याण मंत्री माननीय जयवंतराव आवळेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा व आंदोलन करून आपला समाज OBCमध्ये दाखल करण्यासाठी शासनाला भाग पाडला होता. रामचंद्र आंबेडकर, बाई जोतगुंडे, संभाजी पाटील, गोविंद पाटील, सुभाष चौगले, नारायण पाटील, शिवाजीराव गवळी, पोवाडे सर इत्यादी मान्यवर आजपर्यंत ह्या समाजाला प्रगतीपथावर नेण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. हणबर गवळी समाजाला स्वतंत्र महामंडळ शासनानं स्थापन करून द्यावं.
जातीच्या दाखल्यासाठी लागणारे 60 वर्षापूर्वी जन्मनोंद दाखला, सीमा भागातील लोकांना अट शिथिल करावं. कालांतराने OBC समाज दाखल झाल्यानंतर आपला समाज थोडासा राजकीय स्वार्थी नेते मंडळीमुळे आपला समाज मागासलेलाच राहिला. आज आपला समाज दऱ्याखोऱ्यात राहणारा, <clears throat> त्यांचा व्यवसाय गाई म्हशी गुरे पाळून पोटाचा उदरनिर्वाह भागणारा समाज आज आपल्या समाजाकडे चंदगड, आजरा, गडहिंग्लज, राधानगरी ह्या भागात जर आपण समाजाकडे बघितलं तर अजूनही समाज आपला शासनाचा फायदा घेऊ शकत नाही आणि अजून शिक्षणाच्या बाबतीतसुद्धा आपला समाज जंगलात दऱ्याखोऱ्यात राहणारा वंचित आहे. त्यासाठी आपल्या या पुढाऱ्यांनी पुढाकार घेऊन करावं असं आपण संघटित समाज बांधवाची संघटना बांधण्यास चालू केलेलं आहे.
साहेब, आता तुमच्याकडे हणबर गवळी समाजाच्या लोकांची एक मोठी आशा आहे की तुमच्या माध्यमातून हे आमचे प्रश्न सुटतील. त्यामुळे तुम्ही साहेब आता यापुढं काय तुम्ही नेमकं शासन दरबारी या समाजासाठी पाठपुरावा करणार आहात?
आपल्या हणबर समाज उन्नती संस्था निपाणी या संस्थेच्या माध्यमातून ही संस्था मल्टीपर्पज आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, गुजरात, पंजाब, बिहार या ठिकाणी आपला समाज मोठ्या संख्येने आहे. त्यासाठी आपण एक संस्थाचा पूर्वजांनी आपराय गोंडा पाटील, निपाणीचे नेमांना खोत आणि आपले काका मारुती होसकोटी म्हणजे विविध जुन्या मंडळींनी ती एक संस्था स्थापन करून ठेवलेली होती. त्या संस्थेचे आज पुनर्जीवित करून माननीय लक्ष्मीवाडीचे तात्यासाहेब हांडे आणि आपले तत्कालीन अनिल ठगरे डॉक्टर यांनी संस्था ऊर्जित केल्या. त्या पद्धतीने त्यांनी आता लवकरात लवकर महाराष्ट्र, कर्नाटक या मोठ्या राज्यात मिटिंग घेऊन आपला संस्था समाजाच्या कामासाठी सर्वांनी पुढाकार घेऊन समाजाच्या विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांनी कमिटी नेमण्याचं आयोजित केलेलं आहे. त्यासाठी ते तरुण वर्गांच्या हातात संस्था देऊन नक्कीच आम्ही या समाजाचं उन्नती करण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत, एवढंच मी सांगू इच्छितो.
साहेब, कसं होतं आता इलेक्शन्स आले, महत्त्वाचे इलेक्शन्स आल्यानंतर फक्त हणबर गवळी समाजाला आश्वासनं दिली जातात शासनाकडून, अशी एक भावना या समाजाकडून आहे. नेमकी आता भविष्यात आता लोकसभा लागणार, विधानसभा निवडणुका लागणार, त्या पार्श्वभूमीवर केवळ आश्वासनं देते शासन पण ठोस काही करत नाही अशी भावना आहे. त्या संदर्भात आपण काय सांगाल साहेब?
त्यासाठी आपण गेल्यावेळी 2016मध्ये आम्ही मोठा मेळावा घेऊन नियोजित केला होता, परंतु आपला समाज मुंबई, पुणे, कोल्हापूर या ठिकाणी मोठ्या संख्येने असल्यामुळे सर्वांना लवकर आपण एकत्र येण्याचं ते काम जमलं नाही. आता इथून पुढे आपले तरुण मित्र जे आहेत, तरुण समाजात कार्यकर्ते आहेत, ते लवकरच एकत्र येतील आणि आम्ही विचाराधीन आहोत की आपण येत्या लोकसभेला, विधानसभेला, जिल्हा परिषद पंचायतींना बहिष्कार टाकायचं का, ह्या विचारासाठी आपण लवकरात लवकर मेळावा घेणार आहोत. आपल्या कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्रीवर जे आपला हणबर गवळी समाज आहे त्या जातीच्या दाखल्यावरती मूळ जो JR आहे त्या JRवर हणबरच्या ठिकाणी हणवर आणि धनगरच्या ठिकाणी धनगड आणि बेरडच्या ठिकाणी बेरड असा उल्लेख झालेला आहे. ते टायपिंग मिस्टेक असून ते शासनानं दुरुस्ती करून हणबरचं हणबर व धनगरचं धनगर केल्यास आपल्या समाजाला NDAमध्ये जाण्यास काही हरकत राहणार नाही. त्यासाठी शासनानं ते जातीचा दाखला दुरुस्त करून आणि जे शासनाचं जी मागणी आहे 60 वर्षापूर्वीचं जन्मनोंद दाखला मागणी करते रहिवाशी, ती कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्रीवर असल्यामुळं आपला समाज कर्नाटकातून महाराष्ट्रात आला, महाराष्ट्रातून कर्नाटकात गेला आहे. त्यामुळे जाती नोंदची फार मोठी अडचण आहे. त्यासाठी जातीच्या दाखल्याविषयी शासनानं विचार करावा आणि ते 1960 पूर्वीची नोंद आहे ते कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात ह्या बाउंड्रीवरच्या गावांना त्यांनी मान्यता द्यावी, एवढंच मी शासनाकडे विनंती करतो. जिल्ह्यातील राज्यातील नियोजनासाठी माननीय अरविंद खोतसाहेब माणगावडी व अजित कोणे इचलकरंजी यांच्या नेतृत्वाखाली आबा खोत, संदीप कोकरेकर, चंदगड, संभाजी पाटील आजरा, सागर बुर्ले कागल, सुरेश खोत भुदरगड, सर्जेराव मटकर राधानगरी, संदीप गुंडकल्ले करवीर कोल्हापूर, सुरेश खोत हातकणंगले, महादेव गवळी इचलकरंजी, मारुती नवलाई सांगली, उत्तम NHMD, Niranjan Gawali Nilji, Vijay Patil Halkarni, Vitthal Patil Nandanwad, Ramesh Kalgonda Manwad, Shridhar Veli, doctor Shridhar Veli Terni, Sagar Zalke NHMD या सर्व तरुण मंडळी मिळून आपल्या समाजाचं चांगलं उत्कृष्ट काम करण्यासाठी इच्छुक आहेत. त्यासाठी आपण त्यांच्या पाठीशी राहून समाजाचं मोर्चा, नियोजन हे सर्व काम त्यांच्यावर सोपवून आपण त्यांच्या पाठीशी राहून समाज बांधवांनी सहकार्य करावं एवढं मी विनंती करतो आणि थांबतो.
आता डॉक्टर गंगाधर व्हसकोटी साहेबांनी हणबर गवळी समाजाच्या विविध प्रश्नांसंदर्भात ज्या समस्या GB न्यूजसमोर मांडल्या, आता भविष्यात लोकसभा, विधानसभा यासह विविध निवडणुका लागणार आहेत. हणबर समाजाचे जर विविध प्रश्न नाही सुटलेत तर भविष्यातील निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचाही पवित्रा घेण्याची शक्यता या समाजाच्या वतीने डॉक्टर व्हसकोटी साहेबांनी वर्तवलेली आहे. त्यामुळे शासनाने हणबर-गवळी समाजाचे विविध प्रश्न तातडीने सोडवावेत अशी मागणी त्यांची आहे. GB न्यूजसाठी संतोष नाईक, गडहिंग्लज.